हॅलो, नमस्कार. मी स्नेहा मराठी कलाकार या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर मागच्या काही दिवसांमध्ये तब्येत थोडी खराब होती, म्हणजे आवाज बसलेला होता, त्यामुळे व्हिडिओ एडिटिंगच करता येत नव्हता, कारण आवाज बसला असल्यामुळं त्याची व्हॉईस क्वालिटी खूप खराब येत होती. म्हणून आज थोडं बरं वाटतंय, म्हणून मग आज व्हिडिओ एडिटिंगला घेतलेला आहे. आणि मेन म्हणजे इथे आमच्या इथे गणपतीचं मंडळ बसलेलं होतं, तर तिथं गेम्स वगैरे पण असायचे आणि भरपूर ह्याच्यात आम्हीच आयोजक होतो, त्यामुळे तिथेही घरचंही करायचं, मग वेळ थोडा माझ्याकडे कमीच पडत होता. तर त्याच मंडळाचे सत्यनारायणाची Mahapuja होती गणपती विसर्जनाच्या आदल्या दिवशी, तर त्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. तर महापूजेला आम्ही दोघंच बसलो होतो, म्हणजे मी आणि आहो. तर त्यासाठीच आम्ही या ठिकाणी प्रसादाचा Shira जो असतो तो बनवायला घेतलेला आहे. तर सव्वा किलोच्या प्रमाणात आम्ही Shira बनवायला घेतलेला आहे. तर मी प्रमाण अगोदर सांगते. सव्वा किलो Shira म्हणजे सव्वा किलो रवा, सव्वा किलो गावरान तूप, सव्वा किलो साखर आणि सव्वा किलोच्या दुपटीने पाणी, अशा पद्धतीने ह्या शिऱ्यासाठी लागतं. आणि ड्रायफ्रूट्स वगैरे मग ते तर आपल्या आवडीनुसार, इच्छेनुसार आणि टेस्टनुसार टाकायचं असतं. म्हणजे टाकायचं असेल तर टाकू शकतो, नसेल टाकायचं तर नको, नाही पण टाकू शकतो. आणि केळी पण टाकतात काही ठिकाणी, पण आम्ही केळी नव्हती टाकली, कारण का केळीने लवकर खराब होतं असं म्हटलं म्हणतात, म्हणून मग केळी नव्हती टाकली. तर शिऱ्याचं मेन हे हेच असतं की त्याचा रवा छान भाजला गेला पाहिजे. तर खूप वेळ लागतो आम्हाला, कंप्लीट एक दीड तास लागला आम्हाला हा Shira बनवण्यासाठी. मे मेन म्हणजे रवा भाजण्यासाठीच आम्हाला अर्धा पाऊण तास लागला. तर रवा भाजायला खूप वेळ लागला. आणि ह्या मावशी आलेल्या होत्या आमच्या समोरच्या, तर त्यांनीच Shira बनवलेला आहे. मी फक्त त्यांच्या हाताखालीच केलेला आहे, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणात मी या अगोदर कधीच बनवला नव्हता. आणि त्यांना छान अनुभव आहे आणि त्यांचा Shira खूप छान होतो, तर त्यामुळेच मग Shira बनवण्यासाठी मी त्यांना बोलवून घेतलेलं होतं. आणि छोटी मोठी काही जर मदत लागली तर ती मी करत होते.
तर ड्रायफ्रूट्स पण या ठिकाणी मी कट करण्याऐवजी डायरेक्ट ठेचूनच घेतलेले आहेत, कारण खूप थोडे नव्हते ते, खूप प्रमाणात होते आणि ते खूप वेळ लागला असता कट करत वगैरे बसले असतं, त्यामुळे मी डायरेक्ट खलबत्त्यामध्ये ठेचूनच घेतलेला आहे. आणि या ठिकाणी तुम्ही के पाहू शकता मी टाईम लॅप्स लावलेला आहे, त्यामुळे असं फास्ट दिसतंय. तर Shira भाजायला खूप वेळ लागला होता. Shira छान खरपूस खमंग वास येईपर्यंत भाजायचा असतो आणि त्यासाठी आम्ही अगोदर ती प पलीकडे ठेवलेली ती पातळ कढई मी ठेवली होती, मला माहीत नव्हतं, पण त्या त्यानंतर म्हटलं की जाड कढईच ठेव म्हणून, की त्यामुळे लवकर Shira खाली लागणार नाही आणि म्हणजे रवा आणि भा छान भाजला पण जाईल, कारण जाड कढईवर मस्त सगळीकडून छान ऊब लागते. आणि कधी मध्येच कमी गॅस फुल गॅस असं करत करत मीडियम गॅस करत करत रवा छान असा पद्धतीने भाजून झालेला आहे. आणि मी अगोदरच पाणी थोडंसं उकळून ठेवलं होतं, तर ते पाणी या पातेल्यामध्ये ॲड केलेलं आहे आणि पातेलं फुल गॅसवरती आता ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर हा जो Shira म्हणजे रवा जो भाजून घेतलेला आहे गावरान तुपामध्ये म्हणजे साजूक तुपामध्ये, तर तो रवा आता थोडा थोडा करून पाण्यामध्ये घालायचा आहे, कारण त्या कढईमध्ये तेवढा बसला नसता म्हणून मग पातेलं ठेवलेला आहे. आणि पातेल्यातलं थो थोडंसं पाणी अगोदर मी या ठिकाणी काढून घेतलं आहे, कारण का शक्यता होती की जास्त होईल असं वाटलं होतं, पण तेवढं लागून अजून थोडं अजून वरती लागलेलं आहे पाणी. तर या ठिकाणी मी या ठिकाणी हे करते ते रवा पाण्यामध्ये घालते आणि मावशी या ठिकाणी गोल गोल त्याला गाठी होऊ नये किंवा गुठळ्या होऊ नये म्हणून त्याला कंटिन्यू हलवत हलवतायत. रवा छान अशा पद्धतीने भाजून झालेला होता म्हणून त्याची गाठी होण्याची शक्यता फार कमी होती, पण कुठल्याही प्रकारची रिस्क आपल्याला नको आहे किंवा कुठल्याही प्रकारची गडबड करून द्यायची होऊ द्यायची नव्हती, त्यामुळे आम्ही अशा पद्धतीने हे केलेलं आहे. आणि आता झालेला सगळ्या शेवटी मी हा सगळा रवा त्याच्यामध्ये घालून घेतलेला आहे आणि त्याला खूप मेहनत लागते हलवायला वगैरे, आणि त्यांचा ऑलरेडी मणक्याचा थोडासा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे मग जे हलवायचे वगैरे काम होते ते मी शक्यतो मी त्यांना म्हटलं मीच करते. त्यात माझी पण हाईट थोडी कमी आहे, तर खूप प्रॉब्लेम होता का होत होता, कारण पातेलं मोठं घेतलं होतं आम्ही. तर या ठिकाणी जी कढईत राहिलेला आहे तो पण रवा मी थोडंसं पाणी घालून यामध्ये घालून घेतलेला आहे. आणि त्यानंतर हे पूर्णपणे छान असं हलवून घ्यायचं आहे. प्रत्येक क रव्याला रव्याच्या कणाला पाणी लागलं पाहिजे आणि तो छान मऊसूत असा शिजला पाहिजे, ह्या दृष्टीने सगळं व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय की जे खूप त्रास होत होता त्यांना म्हणजे हलवायला. मग मी म्हटलं मीच करते, तर मी पण केलं, पण मला पण हाईटला थोडा प्रॉब्लेम. नंतर तर मी लिटरली खाली तांदळाचा मोठा डबा आहे माझ्याकडे, तो घेतला आणि त्याच्यावरती उभं राहून मी हे हलवलेलं आहे. तर टोटल पाणी आम्हाला जवळपास दोन अडीच लिटर पाणी लागलेलं आहे. पाच माझे अर्धा लिटरचे जे पा तांबे आहेत ते पाच तांबे करेक्ट पाणी या शिऱ्यासाठी लागलेलं आहे. म्हणजे प्रमाण असंच आहे की आपण रवा जितका घेऊ त्याच्यात दुप्पटपटीने आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि रवा जितका घेऊ तितकंच साखर आणि तितकंच तूप घ्यायचं आहे. म्हणजे तो Shira एकदम मऊ लुसलुशीत आणि छान असा होतो. आणि थोडंसं तूप आता या ठिकाणी आम्ही पूर्ण तूप अगोदरच टाकलेलं नव्हतं, जे सव्वा किलो तूप आणलं होतं ते पूर्ण तूप या ठिकाणी टाकलेलं नव्हतं, कारण आम्ही म्हटलं की वरतून काही टाकता येईल, कारण ते जळण्याची पण शक्यता असते, म्हणजे तूप जळतं ना, जळून जातं लवकर म्हणून. आणि नंतर काही जे थोडंसं तूप राहिलेलं आहे त्या तुपामध्ये ड्रायफ्रूट्स भाजून टाकणार आहे, त्यामुळे तेवढं तूप रा हे केलेलं आहे. आणि आता पाण्यामध्ये रवा छान असा शिजल्यानंतर, तो मऊ लुसलुशीत झाल्यानंतर त्यामध्ये आता मी या ठिकाणी सव्वा किलो ता साखर घातलेली आहे. आणि वेलची पूड जी मी खलबत्त्यात करून ठेवली होती ती वेलची पूड पण या ठिकाणी मावशींनी त्यामध्ये टाकलेली आहे. आणि आता या ठिकाणी मी मस्त डब्बा घेतला आहे आणि त्याच्यावरती आता उभी राहिली आहे आणि उभी राहून छान असं हलवता पण येत होतं, कारण पातेल्याचा आकार मोठा होता म्हणून, नाहीतर पातेलं जर छोटं असतं तर मला खाली उभं राहूनसुद्धा हलवता आलं असतं, पण एक कम्फर्टेबली हलवता येत होतं पातेल्यावरती उभा आहे सॉरी <laughs> डब्यावरती उभा राहिल्यानंतर. आणि मस्त असं हटून घेतल्या टाईप थोडंसं ते मी हलवून घेतले, कारण जेणेकरून साखर प्रत्येक कणाकणाला लागली पाहिजे, गोडवा प्रत्येक कणाकणातून आला पाहिजे, म्हणून प्रत्येक ह्याला व्यवस्थित हलवून घेतले आहे. यात आमची एक चूक झाली की आम्ही रवा बारीक घेतला. जर रवा मोठा म्हणजे जाडवाला रवा जर घेतला असता तर एकदम Shira एकदम दाणेदार होतो, पण आहोंना सांगितलं होतं डायरेक्टली रवाचा आणा, मग त्यांना क माहीतच नाही की जाड आणायचं का बारीक. घरात तसा रवा होता, पण मी म्हटलं प्रसादासाठी बनवतोय तर सगळं फ्रेशच असावं म्हणून मग नवीन आणायला लावलं होतं. हे सगळं सामान स्पेशली प्रसादासाठी वेगळं आणलं होतं, घरातलं मी यामध्ये काहीच वापरलं नाही. ड्रायफ्रूटसुद्धा मी ह्या शिऱ्यासाठी वेगळे आणायला सांगितले होते, कारण हा महापूजेचा प्रसाद आहे आणि त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं मला काही गडबड नको होती, म्हणून सगळं मोजून मापून व्यवस्थित प्रमाणातच केलेलं आहे. आणि आता गॅस बंद करून झाकण ठेवून हा रवा हे सॉरी Shira असाच वाफळण्यासाठी ठेवलेला आहे. म्हणजे Shira तर आता कंप्लीट झालेला आहे, पण आता या ठिकाणी मी जे ड्रायफ्रूट्स म्हणजे का काजू बदाम जे होते तर ते या ठिकाणी भाजून घेते. तर जे उरलेलं तूप होतं त्यातलं अगदी थोडंसं म्हणजे ठेवलेलं आहे, ते मी पंचामृतासाठी ठेवलं होतं, बाकी थोडंसं एकदम नॉर्मल आणि पळीभर पण नसेल ते. तर या ठिकाणी ड्रायफ्रूट्स पण सगळे घातलेले आहेत आणि ड्रायफ्रूट्स घातल्यानंतर ते छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. तर छान असे खरपूस ड्रायफ्रूट्स भाजून झाले का हे सगळं तूप आणि हे सगळं ड्रायफ्रूट्स वगैरे ते लगेच शिरामध्ये टाकून द्यायचं आहे. मी पॅनमध्ये यासाठीच गरम केलं होतं की त्यातून सगळं निथळून येईल. कढईला तूप भरपूर चिटकून राहतं, तसं नॉनस्टिक पॅनला एवढं चिटकून राहत नाही त्यामुळे. आणि आता पातेलं खाली घेतलेलं आहे, खाली फरशीवर एक कपडा मी अंथरला आहे, कारण फरशीला तडा जाण्याची शक्यता असते, पातेले वगैरे हे कढई वगैरे जे गरम असतं त्यामुळे. तर कधीही गरम वस्तू डायरेक्टली ज म्हणजे फरशीवर किंवा कडप्प्यावर वगैरे ठेवायची नाही, कारण त्याने तडा जाऊ शकतो. त्यासाठी अगोदर असा कपडा किंवा स्टँड वगैरे घ्यायचा. तर या ठिकाणी पूर्ण Shira बनवून झाला आणि त्यानंतर त्यामध्ये मस्त असे तुळशीचे पानं घातलेले आहेत. तर त्यानंतर Shira बनवून झाल्यानंतर या ठिकाणी मी Panchamrut बनवून घेते. तर एक लिटर दही घेतलेलं आहे, कारण Shira भरपूर प्रमाणात बनवला आहे त्यामुळे Panchamrut पण भरपूर प्रमाणातच बनवावं लागेल. तर एक लिटर दही घेतलेलं आहे, तर त्यामध्ये मध घालायचं आहे. तर हे डाबर हनीचं जे मध असतं ते मध आहे माझ्याकडे. हे स्पेशली मी महादेवाच्या अभिषेकासाठी वगैरे किंवा बाकी पण अभिषेकासाठी पंचामृतासाठीच आणून ठेवलेलं आहे आणि हे कंटिन्यू माझ्या देवघराच्या तिथंच ठेवलेलं असतं. तर त्यानंतर यामध्ये केळी घातलेली आहे, तूप स्किप केलं आम्ही आणि त्यानंतर केळी घातली त्या त्याच्या जागी, कारण केळीसुद्धा पंचामृतामध्ये टाकली जाते. आणि केळी घातल्यानंतर त्यामध्ये साखर घातली, कारण दह्याला गोडवा येण्यासाठी, नाही तर दही नुसतं दही ठेवलं असतं तर खूप आंबट झालं असतं. आणि त्यामध्ये दूध पण घातलं होतं, पण दुधाचं मे बी स्किप झालं आहे की काय, दुधाचं आलंच नाही, तर दूध पण घातलं होतं. आणि या ठिकाणी हे पूर्ण Shira वगैरे तयार झालेला आहे, मस्त असा छान मऊसूत लुसलुशीत कापसासारखा दिसतोय. आणि त्यानंतर आता या ठिकाणी आम्ही बसलेलो आहोत पूजेला. तर पूजा नेमकं पूजेला बसायच्या टायमिंगलाच पिल्लू झोपेतून उठला, तर तो तसाच <laughs> पाव खात होता, तसाच मी त्याला उचलून आणलेला आहे. आणि घराच्या खालीच मंडळ आहे त्यामुळे खूप लांब नाही आहे. आणि आम्ही मस्त अशी ट्युनिंग केली होती तिघा जणांनी, तिघांचंही मॅचिंग वगैरे होतं कपडे. आणि याचा मी एक शॉर्ट व्हिडिओसुद्धा टाकलेला आहे आपल्या चॅनलवर, तर तो पण पाहिला नसेल तर नक्की पाहू शकता तुम्ही जाऊन. आणि या ठिकाणी आता पूजेला सुरुवात झालेली आहे.
श्रीकृष्ण परमात्मने नमो भगवते वासुदेवाय. घ्या उजव्या हातात पाणी घ्या. प्रणवस्य परब्रह्म ऋषी परमात्मा देवता तुम्ही घ्या. प्रणवस्य परब्रह्म ऋषी परमात्मा देवता देवी गायत्री छंदः प्राणायामे विनियोगा. खाली पाणी सोडून द्या. तत्रादो निर्गुणं महागणपती स्मरणं च निषेगणेभ्यो गणपतिभ्यश्च नमो नमो व्रातेभ्यो व्रातपतिभ्यश्च नमो नमो.
ग्रेच्छेभ्यो घृतपरिवेश्चवो नमो नमो विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यश्चवो नमो नमः सेनाभ्यासेनानिभ्यश्चवो नमो नमो.
छान मस्त अशी पूजा झाली. त्यानंतर कथा वगैरे कहाणी वगैरे जी असते सत्यनारायणाची ती पण सांगितली ब्राह्मणाने आणि त्यानंतर आरती वगैरे झाली आणि मस्त छान पूजा झाल्यानंतर मन पण अगदीच प्रसन्न झालं. तर हाच होता माझा आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.